nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
त्यांच्याशी केलेला आहे, त्या राजू शेट्टीला सोडलेला असं तुमचं हे झालेलं आहे का?
म्हणजे नाही, दुश्मन का दुश्मन दोस्त ही भावना आहे का आपली?
त्याचं उत्तर देईल.
साहेब, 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 माझा प्रश्न तुमच्याशी आहे.
सांगा.
दुश्मन का दुश्मन आपला मित्र अशी ही तुमची खेडी आहेत का?
दुश्मनाचा दुश्मन हा दोस्त ही चांगली गोष्ट आहे, ते करायला मलाही काही हरकत नाही वाटत. पण दुश्मनचं आयडेंटिफिकेशन जे आहे ना, ते तो धोरण कोणतं वापरतो. म्हणजे माझा भाऊ जर माझ्या संघटनेच्या धोरणाच्या विरोधात असेल तर तो माझा दुश्मन आहे.
एकीकडे शरद पवार, आपलं सॉरी, शरद जोशींना राजू शेट्टींनी सोडल्याच्या नंतर हीच भावना लोकांच्या मनात होती की राजू शेट्टींनी गद्दारी केली शरद जोशींशी. हीच कंडिशन आजची आहे का?
मला नाही माहिती काय गद्दारी झाली.
बिल्ला तर त्यांच्या छातीवर स्वाभिमानीच आहे आज.
शेतकरी संघटनेचा रघुनाथ पाटील हे बिल्ला लावतो, कारण बिल्ला लावण्याला कोणालाही नाही म्हणत नाही आम्ही.
पण असा कसा तुमचा करार स्वाभिमानीमध्ये राहतील?
एक्स्ट्रीम लेवलला
असं कसं सांगा.
बोला बोला बोला.
सदस्य करारानंतर त्यांची सही का घेतली मी? इकडे तिकडे पाहू नको रे बा नंतर.
नाही नाही, हे आता तुमचं सामंजस्य करार झालेला आहे. याच्या पूर्वी ते शेतकऱ्यांचे नेते किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढत नव्हतं का हे सांगा.
नाही, आम्ही म्हणतो त्यांचं जे मत आहे ते शेतकऱ्यांच्या हिताचं
नव्हतं.
कारण ते अर्थसंकल्पीय तरतुदीच्या मागण्या करत होते.
आजही तर ते
उदाहरणार्थ मी सांगतो,
आजही
हा समुद्रात उडी मारायला गेला होता, कोणाला कोणाला पैसे मागत होता? सरकारला, की भाव द्या. आम्ही त्यावेळेस सेबीच्या कार्यालयावर गेलो. राजू शेट्टींनी यांना काय सांगितलं, तुम्ही हे मागा, भाव मागा सरकारला. आम्ही काय केलं, आम्ही सेबीच्या कार्यालयावर गेलो आणि एका
स्थितीमध्ये आमची युती त्यांच्याबरोबर होती, म्हणून पक्षाचा आदेश किंवा युतीचा आदेश म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही राहिलो, त्यांचा प्रचार केला, जसा वरतून आदेश आला तसा आम्ही केला. पण यावेळी त्याच्यानंतर मात्र आम्ही आमची भूमिका राजू शेट्टीला स्पष्ट सांगितली की आमच्या जिल्ह्यातल्या जनतेची इच्छा आहे स्वतंत्र निवडणूक लढणं, जनतेच्या इच्छेप्रमाणे आम्ही लढतो.
लोक त्याच्या बाजूचे असतील की नाही हे डिफाईनच होत नाही आपल्या पद्धतीमध्ये. तेव्हा निवडणूक पद्धतीमध्ये बदल करण्यासाठी आंदोलन करणार, आणि आंदोलन काय रस्त्यावर करायला लागते सर, आहे की नाही? आणि कुठं काही मत मांडायचं असलं, शरद जोशी याच्या आधी खासदार होते, त्यांनी आपलं मत ऑन रेकॉर्ड आणलं. तसाच एक माणूस जरी गेला संसदेमध्ये किंवा विधानमंडळामध्ये तरी मताचं रेकॉर्डिंग होते आणि तो एक इतिहास असतो, त्याच्या आधारानं आपण पुढे पुढे चालत असतो. ही गोष्ट आहे.
और तुम्हाला सहकार्य करतो.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर यांना शेतकरी संघटना सक्रिय पाठिंबा देते आहे आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते त्यांचं जोमाने काम करतील.
तुम्ही काही अटी शर्ती टाकल्या?
जे काही त्यांनी शरद जोशींच्या विचारावर ते चालणार आहेत, त्याच्यामुळे अटी शर्ती टाकण्याचा काही प्रश्न नाही. पण एक सामंजस्य करार आमच्यामध्ये झाला आहे आणि तो शरद जोशीच्या विचाराला प्रतिबिंबित करतो.
ते स्वाभिमानीचं काम निर्माण केलं का?
ते त्यांना विचारायला लागेल तुम्हाला, मला विचारून काय करणार?
असाच पाठिंबा आपण असाच पाठिंबा आपण राजू शेट्टी यांना पण देणार आहोत.
<laughs> दिला आहे त्यांना स्वाभिमान. त्यांनी सामंजस्य करार केला ते करू.
काका या.
रेडी.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं मी स्वतंत्रपणाने निवडणुकीला सामोरं जातो आहे. जनतेचा प्रचंड पाठिंबा त्या ठिकाणी मिळतो आहे आणि ही निवडणूक जनता विरुद्ध नेते म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे. एका बाजूला दारू मटण ढाब्यावर पार्ट्या देणारे नेते आणि दुसऱ्या बाजूला चटणी भाकर खाऊन आम्ही लढणारे साधे कार्यकर्ते अशी निवडणूक होणार आहे. विजय हा सामान्य माणसाचा होणार आहे. आज स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या विचारानं ही चळवळ पुढे नेण्याचा एक विचार या ठिकाणी मांडला गेला आणि शेतकरी संघटनेनं मला या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये पाठिंबा दिला, त्याबद्दल मी शेतकरी संघटनेच्या राज्य पातळीवर आणि बुलढाणा जिल्ह्यातील सगळ्या नेत्यांचे मनापासून आभार मानतो. शेतकरी संघटनेची ताकद माझ्या पाठीशी उभं राहिल्यामुळे विजयाचा मार्ग माझा सुकर झालेला आहे, त्याबद्दल मी शेतकरी संघटनेचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
त्यांनी तुमच्याशी जो करार केला तर तुम्ही त्याची विचारधारा मान्य केली.
तो करार नाही, कॉमन मिनिमम प्रोग्रामवरच हा आमच्या दोघांचं एकमत आहे. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी जे काही विचार मांडले त्या विचाराला अभिप्रेत होऊन तुम्ही चळवळीचं काम पुढे न्या अशा काही गोष्टी त्यांनी ठेवल्या आणि कॉमन मिनिमम प्रोग्रामवर पुढे जाण्याचा असा निर्णय त्या ठिकाणी झाला. त्याला काही सामंजस्य करार म्हणत नाही, त्याला कॉमन मिनिमम प्रोग्रामवर झालेलं एकमत म्हणतात.
त्यांची विचारधारा आणि स्वाभिमानीची विचारधारा एक दुसऱ्याच्या विरोधात.
हा विचारधारा काय, आमच्या सगळी विचारधारा स्वर्गीय शरद जोशींचीच आहे. आमची शेतकरी चळवळीची एकच विचारधारा आहे, शेतकऱ्यांचं कल्याण करणे ही आमची विचारधारा आहे.
काल मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये खासदारांनी तुमच्यावर गंभीर आरोप केले, काय सांगाल?
तुम्हाला गारोळी.
खासदार प्रतापराव जाधवांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. सगळे नेते एका बाजूला आणि आम्ही गावगाड्यातले सामान्य माणसं एका बाजूला. विजय आमचा आहे. रविकांत तुपकरचं जर काही खरं नाही तर तुम्ही 10-10, 15-15 मिनिटं माझ्यावर भाषण करता, याचा अर्थ तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना बुलढाणा जिल्ह्यात तळ ठोकून राहावं लागतं, याच्यातच आमचा विजय आहे. आणि मला तर ते गारुडी म्हणत असतील तर खरे गारुडी कोण आहे? प्रतापराव जाधव हे महागारुडी आहेत आणि बुलढाणा जिल्ह्यातला जनतेला 15 वर्ष त्यांनी विकासाची स्वप्न दाखवून जनतेला झुलवलेलं आहे. मी हे आणतो, मी ते करतो, अमुक करतो, ढमुक करतो, अशा पद्धतीनं महागारुडीपणा त्यांनी केलेला आहे प्रतापराव जाधवांना. हा 15 वर्षामध्ये त्यांनी काय दिवे लावले तुम्हाला माहिती आहे. तुमची तंबाखू, तुमचा चुना आणि मला फुकटात निवडून आणा, याच्या पलीकडे त्यांनी काय केलं नाही. मी आजच्या संध्याकाळच्या सभेत त्यांना सविस्तर उत्तर देणार.
ते तुम्हाला गारुडी म्हणतात, तुम्ही त्यांना गारुडी म्हणता, मग साप कोण आहे?
हे बघा, बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेला माहित आहे प्रतापराव जाधवांनी काय केलं 15 वर्षामध्ये. आणि माझ्यावर टीका करायला मी का आमदार खासदार आहे का? मी का मंत्री आहे का? मी साधा चळवळीतला कार्यकर्ता आहे. तुम्ही 15 वर्ष सत्ता भोगली, रविकांत तुपकरांवर घाणेरडे आरोप करण्यापेक्षा 15 वर्षात तुम्ही जनतेसाठी काय केलं याचं उत्तर जनतेला द्या. सविस्तर मी आजच्या संध्याकाळच्या सभेत बोलणार आहे.